अनुभवी होते आणि शरद पवारांनी पूर्वीपासून त्यांना असं चांगला ट्रेनिंग दिलं आहे की त्यांच्यानंतर त्या बहुजन समाजाचं नेतृत्व त्यांनी करावं, त्याप्रमाणे तयार झाले होते. पण तो आज काळाला आड गेलेला आहे व्यक्ती आणि त्यामुळे महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालं झालेलं आहे.
वडील गेल्यानंतर कधी माझ्यासारख्याला वडील नाही त्याची जाणीव काय होती.
महाराष्ट्राच्या विकासामध्ये खूप मोठा हात आणि एक रोखठोक नेतृत्व म्हणून अजित पवार यांच्याकडे संपूर्ण देश पाहत होता. आज महाराष्ट्रात हळहळ व्यक्त केली जाते.
महाराष्ट्रामध्ये ते रोखठोक होतेच, काय कुठली गोष्ट स्पष्टपणे ते बोल नेहमी बोल बोलायचे. ए एक दिवशी ते मला रात्री फोन आला की उद्या सकाळी मी भेटायला नऊ वाजता येणार आहे, पुण्याहून कोल्हापूरला येणार आहे. आणि ते निघाले मोटरीतून, त्यावेळेस मंत्री होतेच मला वाटतं त्यावेळेस. आणि स सगळ्यांची म्हणजे ते नऊ वाजताला येणार त्याऐवजी ते सव्वा आठलाच येऊन बसले. म्हणजे टाय टाईमशीटचं सगळं कामकाज ते करायचे. आणखीन जे काही त्यांचं सांगायचं होता, निरोप द्यायचा होता, ते स्पष्ट बोलायचे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.